नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या या SP production या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शिरपुंजाचा भैरवगड आहे तिथं गेलो होतो आणि तिथं जाता जाता कसाऱ्या घाटामध्ये एक वास्तू होती जी तुम्हाला मी दाखवू इच्छितो. हे बघा, हीच ती वास्तू होती आणि जाता जाता आपण बघितलं होतं, पण आपण इकडे काही लक्ष नव्हतं दिलं. तर हा जो व्हिडिओ होता, आपण पाठीमागचा जो व्हिडिओ बनवला होता तो व्हिडिओ रुपेश भोसले आणि विशाल चारुस्कर यांनी बघितलं होतं आणि माझी बॅचमेट होती. तर यांनी सहज सांगितलं मला की ही जी वास्तू आहे या वास्तूला म्हणजे असा ऐतिहासिक वारसा आहे. तर ही जी वास्तू आहे ह्या वास्तूबद्दल लोकांना समजलं पाहिजे, म्हणून तू जेव्हा कधी तिथनं जाशील तेव्हा ह्या वास्तूबद्दल लोकांना सांग. म्हणजे मला पण नव्हतं माहीत, पण त्या लोकांनी सांगितल्यानंतर मी ऑनलाईन सर्च केलं की ही वास्तू कशाची आहे, कोणी बांधली, काय. तर आता थोडक्यात तुम्हाला ही जी वास्तू आहे हिच्याबद्दल मी माहिती सांगतो. ही जी वास्तू आहे ती अहिल्याबाई होळकर यांनी 1725 ते 1795च्या आसपास बांधलेली आहे. म्हणजे हा जो कालखंड सांगितला तुम्हाला, हा कालखंड अहिल्याबाई होळकर यांचा आहे. तर आता ज्यावेळेस हा कसारा घाट आहे, हा कसारा घाट पूर्वी थळघाट या नावाने ओळखला जात होता आणि ह्या थळघाटातनं पहिले जे प्रवासी होते, जे पायी प्रवास करायचे, अगोदर अशी प्रवासाची साधनं नव्हते, त्यावेळेस एका गावावरून दुसऱ्या गावाला लोक ये जा करत होते आणि पायी पायी ये जा करत होते. अशा वेळेला काही काही वेळेस हे जे लोक होते ते खूप लांब लांबचा प्रवास करत होते. तर मग हे लोक इथं आल्यानंतर आराम करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी त्यांना ही जी विहीर आहे ही बांधली होती. आता ज्यावेळेस अहिल्याबाई होळकर यांचा जो कालखंड आपण बघितला, हा कालखंड तो खूप जुना आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी असं बोललं जातं की 1 रुपयाला आपण 1 रुपयाची जर बात केली तर 1 रुपयाला खूप सारं धान्य म्हणा किंवा खाऊ म्हणा ह्या गोष्टी येत होत्या. त्यावेळेला 1 रुपयाला म्हणजे पोता भरून धान्य येत होतं. म्हणजे विचार करा, त्यावेळेला 14 लाखापेक्षा जास्त शेतसारा असेल, कर असेल, तो अहिल्याबाई होळकर यांना भेटत होता. आणि अहिल्याबाई होळकर यांनी हा जो सारा जो पैसा होता तो लोकांच्या हितासाठी धर्मशाळा असतील, चावड्या असतील, पानपोई असतील किंवा हे असे प्रवाशांना पाणी पिण्यासाठीचे जी एक प्रकारची सोय असते, ही सोय करण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांनी ह्या अशा ज्या वास्तू आहेत ती त्या वास्तू बांधलेल्या आहेत. ती ही अशा पद्धतीची वास्तू आहे आणि इथनं वरती ही एक प्रकारची विहीर म्हटली तरी चालेल. हे अशा प्रकारची जी रचना आहे ती विहीर, मंदिर म्हणा किंवा घरं म्हणा याची राहत नाही. तर ही एक बावडी आहे, एक विहीर आहे आणि ही अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली आहे. तर तुम्हाला सांगायचं झालं तर ही जी विहीर आहे हिला 12ही महिने पाणी असतंय. आता मी तुम्हाला इथे पाणी किती आहे ते पाणी दाखवतो. हे बघा, खूप छान सुंदर आणि नितळ असं पाणी आहे. आता कसं पावसाळा असल्यामुळं असतंच पाणी, पण उन्हाळा जरी असला तरी इथे हमेशा पाणी असतंय. आणि इथनं इथं वरती जी वस्ती आहे तिथं पाणी नेलेलं आहे. आता सहज 20 रुपये इथं आकारले जातात पार्किंगचे. आपण इथं गाडी पार्क केली आणि इथनं तुम्हाला मी पाठीमागे दाखवतो. हा जो आहे तो आहे रामशेज किल्ला. आपण इथं जाणार आहे आणि या किल्ल्यावरती बघण्यासारखं काय आहे ते आपण बघणार आहोत. आणि वरती गेल्यावरती या किल्ल्याबद्दलची जी माहिती आहे ती तुम्हाला देईलच. हे इथं एवढी अशी पार्किंगची जागा आहे, गाड्या इथं लावल्या जातात आणि इथं गाड्या लावून इथं वरती जाता येते आपल्याला.
हरवून गेली, तुटलेल्या मनाची ती वेळ ठरली.
रामशेज किल्ला आहे, तिथं खाली आपण आपली गाडी होती ती पार्क केली आणि तिथनं 4-5 मिनिट आपण चालत राहिलो आणि चालत राहिल्यानंतर अशा पद्धतीची जी वाट आहे ती वाट बनवली आहे आणि ह्या वाटाचा वापर करून आपण इथं जो किल्ला आहे रामशेज येथे आपण जाणार आहोत. इथे आपल्याला डाव्या साईडला एक वन विभागाची पाटी दिसते.
भसकून भाळाये पाऊस रुसला, जमीन रडत बसली, आपल्याच हातानी निसर्ग वेसलेली. गावाची वाट वाळवंट झाली, कोकिळ ही कधीच गंध हरवली. झुळूझुळ नदीचे गाणे थांबले, निसर्गाच्या तालात इतके का अडखळले. पानझडीचा झुळूकही आता आपला नाही, वारा कणतो गावही थरथरला पाही.
10 मिनिटाच्या अंतरानं, 10 मिनिटाचा वेळ झाल्यानंतर आपण इथं येऊन पोहोचतो आणि इथनं या रेलिंग आहेत त्या रेलिंग सुरू होतात.
झाडांची तोड केल्याचा
धुकं आलेलं आहे आणि धुक्यानं
सूर्याची आग आता सकून भाळाये. पाऊस रुसला, जमीन रडत बसली, आपल्याच हातांनी निसर्ग वेचलेली.
एक प्रकारची चादर पांघरलेली आहे आणि जो रामशेज आहे त्याला पूर्ण ढकलेला आहे.
आटल झाड तेव्हा नदी कोमेजली, ढगांना सोबत कधीच विसरलेली. भुईच आई भारावून गेली, तुटलेल्या मनाची ती वेळ ठरली.
इथनं आल्यानंतर एक रस्ता उजव्या हाताला जातो आणि एक रस्ता डाव्या हाताला जातो. डाव्या हाताचा रस्ता तो जे श्रीराम मंदिर आहे, श्रीरामांचं जे मंदिर आहे तिथं येतोय आणि आता आपण त्या मंदिरामध्ये आहोत. हे इथं आतमध्ये मंदिर आहे आणि मंदिराच्या डाव्या साईडला इथं पाण्यासाठीचं एक कुंड म्हटलं तरी चालेल आणि ते कुंड अशा ठिकाणी बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथे अशा पद्धतीचं कुंड आहे आणि इथं जे पाणी बघितलं एकदम, तुम्ही जर पावसाळ्यात येत असाल तर इथं जो पोल आहे विजेचा त्याला हात लावू नये, एक सूचना दिलेली बघा, इथे हात लावू नका, खांबाला करंट लागत आहे. ह्या ज्या अशा काही बारीक बारीक सूचना असतात त्याचं आपण पालन करायचंय आणि आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत.
आता आपण आहे ना रामशेज किल्ला आहे, त्या किल्ल्याचा जो इतिहास आहे किंवा त्याचं नाव कसं पडलं याच्याबद्दल थोडासा जो इतिहास आहे तो आपण बघणार आहोत. आता सेजचा अर्थ काय होतो की विश्रांती असा होतो. आणि राम म्हणजे प्रभू श्रीराम होते ते लंकेला जाण्याच्या अगोदर काही काळ इथे त्यांचं वास्तव्य होतं आणि त्यांनी इथं विश्रांती घेतली होती. त्यामुळं हा जो गड आहे किंवा किल्ला आहे याला रामशेज असं नाव पडलं अशी आख्यायिका आहे.
माझं गाव तिथं मातीला सुवास, जिथं श्वासात असतो शांतीचा प्रकाश. पाखरांच्या गाण्यांनी होते सकाळ, शेतात वाऱ्याचं गात जणू ताल. पन्हाळा झाड सावली माया, माणसांची तोंड गोड बोलायची छाया. सण उत्सवानी रंगलेलं अंगण, भावनांनी ओतप्रोत भरलेलं जीवन.
हे हत्ती दरवाजा होता आणि हे इथं असं छोटीशी जागा आहे, एक प्रकारची देवडी असते असं. आणि इथला जो रस्ता आहे तो इथं बंद आहे आणि हे इथनं असं वरती जावं लागतं, जो हत्ती दरवाजा आहे ते. आता आपण इथनं असं वरती जाणार आहोत आणि जो चुन्याचा घाण आहे आणि भवानी मातेचं मंदिर आहे तिकडे जाणार आहोत. हा हत्ती दरवाजा होता. हत्ती दरवाजाकडनं आल्यानंतर इथं खाली जाण्यासाठी वाट आहे आणि तुम्हाला पुन्हा एक दाखवतो. इथं खाली छोटंसं बोळ आहे, इथनं पाणी जात असावं, जाण्यासाठी रस्ता नाही. आणि उजव्या हाताला एक छोटीशी देवडी आहे. असं खालचा नजारा दिसतोय. आणि जो हत्ती दरवाजा होता त्या हत्ती दरवाजानं आल्यानंतर तिथं वाट बंद होते असं तरी दिसतंय. आणि ज्या रस्त्याने आलो होतो तसं जाणार आहोत.
मला झाड, सावली, माया, माणसांची तोंड गोड बोलायची छाया, सण उत्सवानी रंगलेलं अंगण, भावनांनी ओतप्रोत भरलेलं जीवन. पण माझं गाव हेच स्वप्नातलं ठिकाण, जिथं आठवणींचा दरवळ येतो दररोज भान, जिथं मन विसरत थांबत वेळ, तेच माझं गाव, माझं खऱ्या अर्थाने स्वर्ग. पानवठ्याजवळ गप्पांची मैफिल, चुलीवर शिजत आठवणीचं चीन दिल, चिंब भिजलेलं आभाळ चुकत, तसं माझं गाव हृदयात बसून राहत.
हे आहे ते गणेश कुंडे आणि इथनं आपण आता वरती जाणार आहोत.
वो पहली दफा जब तुमको देखा,
तत्पूर्वी इथे एक पाटी दिलेली आहे. भवानी मातेचं मंदिर समोर आहे, किल्लेदार वाडा पण समोर आहे, गणेश कुंड जे तुम्हाला दाखवलं होते, आणि उत्तर चौकी किंवा चोरखिंड आहे ते आपल्या डाव्या साईडला आहे. बघूया आपण वरती जाऊया आणि तिकडनं जाण्यासाठीचा रस्ता असेल तर आपण जाऊया. भवानी मातेचं मंदिर आहे आणि पावसामुळे इथलं जे छत होतं ते छत पण उडून गेलेले आहे. आणि इथं बघू शकता
ख्वाबों में बस तुम ही तो सजते थे, चोरी चोरी तुमको ही तकना, पलकें झुकाकर फिर मुस्कुराना, नादान दिल की थी हरकतें, हर दुआ में बस तुमको ही मांगना.
समोर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे.
वो पहली दफा जब तुमको देखा, दिल में बजी एक अनजानी धुन, थम सा गया था वो पल वहीं पर, बस तुम और मैं और खामोशी गुमसुम. और खामोशी गुमसुम. बारिश की बूंदों में तेरा ही चेहरा, हवाओं में घुला तेरी हंसी का पहरा, तेरा नाम लेकर दिल रखता था, हर आहट पे तुझको ही ढूंढता था. वो एहसास था कितना प्यारा, जब इश्क का पहला दिया जला था.
आता आपण जो किल्लेदार वाडा आहे तिथे येऊन पोहोचले आणि इथं सुद्धा 3 टाके ती.
वो पहली दफा जब तुमको देखा, दिल में बजी एक अनजानी धुन, थम सा गया था वो पल वहीं पर, बस तुम और मैं और खामोशी गुमसुम.
इथे फक्त वाड्याचे अवशेष होती, बाकी एवढं असं काही नाही राहिलं.
हा जो किल्लेदार वाडा होता त्या किल्लेदार वाड्यापासून आपण समोर आलो. आता जो किल्लेदार वाडा होता तिथं त्या वाड्याचे अवशेष आहेत फक्त. असा छान असा म्हणजे मजबूत बांधकाम असणारा असं काही नाही तिथं, सगळं ते पडलेलं आहे. आणि इथनं सरळ आल्यानंतर इकडे एक रस्ता जातोय. आता समोर एवढं धुके, समोर काय बघण्यासारखं काय आहे नाही, आपल्याला काही माहीत नाही, पण आपण काही तिथं जाणार नाही. जो किल्लेदार वाडा होता तिथनं समोर आल्यानंतर इथं खाली थोडंसं एक वाट होती आणि त्या वाटेनं आपण समोर बघितलं तर इथं समोर पाण्याचे टाके आहे ते. आता एवढं धुकं आलंय की समोर काही दिस. हा किल्लेदार वाडा आहे आणि हा जो वाडा आहे याचे आता फक्त आपल्याला अवशेष बघायला भेटतात. इथं फक्त याचा एक साचा शिल्लक आहे इथं. आता त्याच्या भिंती होत्या, भिंती पण अशा मोडून पडलेल्या आहेत. इथे धुकं खूप असल्यानं आपल्याला जो आजूबाजूचा जो व्ह्यू होता तो कॅप्चर करता येत नाही आहे. आणि आता आपण आपला जो प्रवास आहे परतीचा प्रवास, तो आपण परतीचा प्रवास करणार आहोत. हा जो रामशेज किल्ला आहे ना, याचा जो इतिहास आहे तो खूप रंजक आहे. हा जो किल्ला आहे ना, ह्या किल्ल्यावरती असं सांगितलं जातं की फक्त 500 ते 600 मावळे होते आणि 500 ते 600 मावळ्यांनी हा जो किल्ला आहे तो 6 ते 6.5 वर्ष लढत राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं, त्याच्यानंतर गादीवरती संभाजीराजे आले आणि त्यांच्या ताब्यात हे जे गड किल्ले होते ते गड किल्ले आलेले. आणि त्यावेळेला झालं असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाला असं वाटलं की आता महाराष्ट्रातली जी सत्ता आहे ती सत्ता आपण ताब्यात घेतली. पण औरंगजेबाला हे माहीत नव्हतं की जे मराठे होते ते एकदम असे. येताना इकडनं आलो होतो, इथं खाली जे मुलं दिसतात हे इथनं आलो होतो. आणि हे जे झाड आहे समोर, ह्या झाडाच्या तिथं एक मंदिर आहे, प्रभू रामाचं मंदिर आहे. आणि आपण तिकडे गेलो होतो आणि तिकडनं येताना आपण इथं आल्यानंतर आपल्याला इथं एक असं गुहा टाईप दिसतंय. आता हे इथं जे पाणी आहे ना, ते पाणी इथनं पडतंय बघा, तसंच चौकोनी छिद्र आहे आणि हे पाणी इथनं पिंडीवरती पडतंय. ही जी पिंड आहे ही पिंड बघा, समोर हा जो नंदी तो जीर्ण झालेला आहे.
In the shadows where whispers grow, a heart of stone begins to glow. The air is thick with broken sighs, a silent scream beneath the skies. Stars shatter like glass in the night, dreams caught within a fleeting light. The ground.